पुनश्च एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. ज्या मागणीची, ज्या निर्णयाची प्रतीक्षा सरकारी कर्मचारी बऱ्याच दिवसापासून करत होते, अखेर त्याच संदर्भातली एक अत्यंत महत्त्वाची बैठक चौदा फरवरी दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयात झालेली आहे आणि त्याच बैठकीच्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनाच्या कक्ष अधिकारी यांचं एक अत्यंत महत्त्वाचं पत्र काल निर्गमित झालेलं आहे, ज्या पत्रामुळे निश्चितच राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. काय ते महत्त्वाचं पत्र आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीच आहे, कसा त्याचा फायदा सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे, या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची माहिती देणारा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. बऱ्याच दिवसापासून सरकारी कर्मचारी त्यांच्या वैद्यकीय प्रतिपूर्ती देयके त्यांना तात्काळ मिळावी या संदर्भातली मागणी राज्य शासनाकडे करत होते. अखेर त्याच संदर्भात ग्रामविकास विभागाचे जे माननीय मंत्री आहेत त्यांची चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय प्रधान सचिव ग्रामविकास विभाग यांच्यासोबत पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे विशेष करून जिल्हा परिषदेअंतर्गत येणारे जे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांची वैद्यकीय प्रतिपूर्ती देयके तात्काळ त्यांना प्राप्त व्हावी किंवा त्यांना त्यांचे देयके तात्काळ मिळावी या संदर्भातल्या सूचना त्या चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये देण्यात आलेल्या आहेत आणि त्याच बैठकीच्या अनुषंगानं माननीय कक्षाधिकारी यांचं हे पत्र आहे. आपण स्क्रीनवर पाहू शकत असाल, या पत्रामध्ये स्पष्ट असा सूचना देण्यात आलेल्या आहे की यापुढे जे काही वैद्यकीय प्रतिपूर्ती देयके असतील त्यांची कालमर्यादा आता शासनानं ठरवून दिलेली आहे आणि या पद्धतीनं काम झाल्यास निश्चितच कोणत्याही कर्मचाऱ्यांनी त्याची जर वैद्यकीय प्रतिपूर्ती देयकाची जर फाईल शासनाकडे किंवा प्रशासनाकडे दिल्यास निश्चितच अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये त्याला ती रक्कम प्राप्त होणं अपेक्षित आहे. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, यामध्ये स्पष्ट असा उल्लेख करण्यात आलेला आहे की चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाची बैठक राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री आणि प्रधान सचिव ग्रामविकास व पंचायत राज यांची झालेली आहे आणि या बैठकीमध्ये वैद्यकीय प्रतिपूर्ती देयकांसाठी दोन दोन तीन तीन वर्षे लागत असल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक भार सोसावा लागत आहे. त्यामुळे निश्चितच यापुढे आता वैद्यकीय प्रतिपूर्ती देयकासंदर्भात आता कालमर्यादा शासनानं आता निश्चित करून दिलेली आहे. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, एखाद्या कर्मचाऱ्याने जर वैद्यकीय प्रतिपूर्ती देयकाची फाईल जर तालुका लेवलच्या अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला, त्या प्रशासनाला जर दिली तर पंधरा दिवसाच्या आत ती माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडे पाठवणं अपेक्षित आहे. जिल्हा परिषदेकडे प्राप्त झालेली जी फाईल आहे ती फाईल तीस दिवसाच्या आत विभागीय आयुक्त कार्यालय यांच्याकडे जाणं अपेक्षित आहे, म्हणजे पंधरा दिवस आणि पुढचे तीस असे दीड महिना, आणि त्यानंतर विभागीय कार्यालय आयुक्त यांच्याकडे प्राप्त झालेली जी फाईल आहे ती तीस दिवसाच्या आत शासनाकडे जाणं अपेक्षित आहे आणि त्यानंतर तीस दिवसाच्या आत शासनाकडनं तो प्रस्ताव पारित होऊन त्या कर्मचाऱ्याला आर्थिक लाभ आता यापुढे दिला जाणार आहे किंवा मिळणार आहे. अशा संदर्भातला विहित कालमर्यादित अहवाल किंवा पत्र तशा सूचना आता प्र-, प्रशासनाकडनं प्रशासनाला देण्यात आलेल्या आहेत. आणि जर जो प्र-, तो जो प्रस्ताव आहे तो शासनाकडनं जर त्रुटीत काही आढळला तर तीस दिवसाच्या आत त्या त्रुटी तात्काळ दूर करून पुन्हा शासनाकडे पाठवावा लागणार आहे, अशा महत्त्वाच्या सूचना या पत्रामध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच येत्या काळामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना वैद्यकीय प्रतिपूर्ती देयकासाठी निश्चितच आता दोन दोन तीन तीन वर्ष वाट पाहावी लागणार नाही, कारण की त्या पद्धतीचा निर्णय आता राज्य शासनानं घेतलेला आहे आणि त्याचा आर्थिक लाभ निश्चितच राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना होणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.